नमस्कार. गीतांजलीमधील विसावी कविता आहे परिपूर्ण माधुर्य. ज्या दिवशी ते कमळ उमललं तेव्हा माझं मन ठिकाणावर नव्हतं, माझं पुष्पपात्र रिकामं होतं, तरी त्या कमळाची दखल नाही घेतली मी. आता पुन्हा पुन्हा माझ्या मनात खिन्नता दाटून येते. स्वप्नातून जागा झालोय मी. मला जाणवतोय अपरिचित हवा हवासा सुगंध दक्षिणेकडच्या वाऱ्यावर वाहत आलेला. त्या विलक्षण अनाम सुगंधाने माझ्या हृदयात कळ उठली आसक्तीची. तो सुगंध वसंताची परिपूर्ती असा तो उत्सुक श्वास. मला कळलंच नाही, तो वास इतका जवळ होता, तो माझाच होता. ते परिपूर्ण माधुर्य, माधुर्याची परिसीमा माझ्या अंतर्हृदयास उमलली होती की. ते परिपूर्ण माधुर्य, माधुर्याची परिसीमा माझ्या अंतर्हृदयातच उमलली होती की, माझ्या अंतर्हृदयातच उमलली होती की. धन्यवाद.